पर्यावरण संवर्धनासाठी सातत्याने कार्यरत असलेल्या एम्प्रेस गार्डन व्यवस्थापनातर्फे जागतिक वसुंधरा दिनाच्या औचित्यानिमित्त एक दुर्मिळ व आकर्षक वृक्ष अर्थात उर्वशी वृक्ष याचे रोपण करण्यात आले. सकाळी 10 वाजता संस्थेच्या उपाध्यक्षा सुमनताई किर्लोस्कर यांच्या हस्ते आणि संस्थेचे अध्यक्ष प्रतापराव पवार, मानद सचिव सुरेश पिंगळे, यशवंत खैरे, वनस्पती तज्ज्ञ प्राध्यापक श्री the Mahajan यांच्या उपस्थितीत हा उपक्रम पार पडला. यावेळी शिवण, पिवळा कांचन, सोनचाफा, तामन, शेंद्री आदी वृक्षाचे रोपण करण्यात आले. उर्वशी वृक्ष मूळचा म्यानमार येथील असून जगातील हाताच्या बोटावर मोजता येतील अशा अतिसुंदर वृक्षामध्ये त्याच्या वरच्या क्रमांकावर गौरवाने उल्लेख होतो. हम्स्ट्रिया नोबेलिस हा सदाहरित वृक्ष आहे आणि त्याच्या विलक्षण सौंदर्यामुळे उर्वशी वृक्ष म्हणूनही तो प्रसिद्ध आहे. एम्प्रेस गार्डन व्यवस्थापनाने नेहमीप्रमाणे या उपक्रमाचाही उद्देश पर्यावरण पूरकतेस प्रोत्साहन देणे, दुर्मिळ वनस्पतीचे संवर्धन करणे व नागरिकांना निसर्गाच्या सानिध्यात एक सकारात्मक अनुभव देणे हा आहे. बागेमधील सौंदर्य व नैसर्गिक रचना अबाधित ठेवत अशा दुर्मिळ वनस्पतीचे संकलन व रोपण करण्याचे काम संस्थेने सातत्याने चालू ठेवले आहे.